Big boss. पहिलं तर असं वाटत होतं की यावर व्हिडिओ, या विषयावर व्हिडिओ बनवायचा की नाही. तसं सीझन तर मी फॉलो करतोय, कारण एवढी हवा करतोय महाराष्ट्राच्या याच्यामध्ये. सध्या जर कोणती मालिका, कोणती सिरियल, कोणत्या गोष्टी टी व्हीवर जर चालत असेल तर ते चालू आहे सध्या बिग बॉस, एकदम गाजतंय. मग रितेश भाऊमुळं असू द्या किंवा बिग बॉसमध्ये आलेले स्पर्धक असू द्या, चांगलंच गाजतंय यावेळेस. आता यामध्ये रितेश भाऊने एंट्री केलेली आहे. म्हणजे पहिले महेश मांजरेकर हे करत होते, पण आता भाऊचा धक्का आहे.
ए आला रे आला रे आला रे आला आला भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का.
म्हणजे आतापर्यंत जे बिग बॉस पाहतच नव्हते ते भाऊच्या धक्क्यामुळं पाहायला सुरुवात केली आहे. हे सीझन तर मी पहिल्यापासून फॉलो करतच आहे. म्हणजे पहिले पण केलेले होतेच, मराठी आपण सोडत नाही कधी, तर पहिले पण केलेले होते, पण हे सीझन पण मी फॉलो करतोय पहिल्यापासून. आता यामध्ये जर आपण बघितलं तर यावेळेस खेळाडू हे जबरदस्त आलेले. जसं पाहिलं तर वर्षा उसगावकर, अभिजित सावंत, जान्हवी, अंकिता, आर्या, छोटा पुढारी आणि आपला सूरज भाऊ, paddy दादा, तर जे आहेत ते एकदम मस्त खेळताना दिसतात. आता काही गेले काही आहेत, पण अतिशय कडक असं सीझन चाललंय हे. आता एकदम पहिल्यापासून सुरुवात न करता, जरी पहिला व्हिडिओ असला याबाबत तरी तरी पहिल्यापासून सुरुवात न करता मागच्या आठवड्याबद्दलच चर्चा करू आपण, कारण तिथपर्यंत तर तुम्ही आलेच असेल. तर मागच्या आठवड्यामध्ये जर आपण पाहिलं तर एंट्री झाली आहे संग्राम भाऊची. म्हणजे जे काही रेग्युलर चाललं होतं, म्हणजे एंट्री कशामुळे झाली होती पहिली गोष्ट तर की हे जे रेग्युलर खेळ चालू होता, अरबाज, निक्की यांच्या विरुद्ध सगळं घर, हे जे चालू होतं याच्यामध्ये काहीतरी बदल घडावा त्यासाठी अरबाजला टक्कर म्हणा, वैभवला टक्कर म्हणा, या गोष्टीसाठी संग्राम भाऊला आणण्यात आलं होतं. पण पण तसं काही झालेलं दिसत नव्हतं. या आठवड्यामध्ये एक दोन दिवस गेले, म्हणजे जेव्हा त्यांची एंट्री झाली तेव्हा एक दोन दिवस वाटलं, पण त्यानंतर फ्लॉप शो वाटलं एकदम. वैभव आणि अरबाज यांच्या विरुद्ध यांना उभं केलं होतं असं वाटत होतं, पण तसं झालेलं काहीच नाही. एकदम फ्लॉप शो सारखं झालं होतं. एंट्री थोडी फ्लॉप गेली असं बाहेरची जनता पण म्हणतीये. तर असं म्हणता येईल की अपेक्षेवर भंग झालाय. म्हणजे संग्राम भाऊ जे घरात जास्त काही बदल करू शकले नाही असं वाटतंय. आता पुढे त्यांचे काय प्लॅन असेल तो भाग वेगळा, पण या आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर सुद्धा या गोष्टीची चर्चा झालीच की जशी अपेक्षा होती त्याप्रमाणे झालेलं नाही. बरं, हे झालं संग्राम भाऊविषयी, म्हणजे त्यांची एंट्री किंवा त्यांची जी कामगिरी होती या आठवड्यात त्याच्याविषयी. पण खरा रणसंग्राम जर झाला कोणता, खरा गोंधळ झाला तर तो झाला निक्कीमध्ये आणि आर्यामधला. तो सगळ्यात मोठा या आठवड्यातला म्हणा किंवा बिग बॉसमधला म्हणू शकता तुम्ही. आर्या आणि निक्की. निक्कीबद्दल निक्कीबद्दल आता काय बोलावं, म्हणजे जर तुम्ही जर कधी पूर्ण शो पाहत असाल तर तुम्हाला पण मनात राग आहेच तिच्याबद्दल. म्हणजे ज्या प्रकारे तो खेळ चालला आहे सध्या, तर म्हणजे प्रत्येक वर्ग जो प्रेक्षक बघतोय प्रत्येकाच्या मनामध्ये निक्की विरुद्ध राग आहे. म्हणजे पुरा खेळाचा पुरा सत्यानाश करणारी पोरगी म्हणजे निक्की.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
पूर्ण खेळाचा कोणता टास्क असू द्या किंवा टास्क नसू द्या, पूर्ण खेळाचा बिग बॉस सीझनचा जर कधी कचरा करायचा जर प्रयत्न होतोय कुठून तरी तर तो निक्कीचा याच्यातून होतोय असं दिसतंय तरी, आणि त्यामागे अरबाजचा हात लागतोय. म्हणजे आता तिच्याविषयी आणि तिच्या टास्कविषयी, तिच्या खेळाविषयी जर बोलावं म्हटलं तर पूर्ण म्हणजे जेवढे आठवडे झाले आतापर्यंत तिथून सुरुवात करावं लागेल, कारण प्रत्येक दिवशी प्रत्येक टास्कला प्रत्येक याच्यामध्ये किरकिर पोरीची, त्याच्यामुळं त्याच्याविषयी तर काही नाही. पण आता चला, तो विषय गाजला तो निक्की आणि आर्याच्या याच्यामध्ये, म्हणजे एका टास्कमध्ये आर्या आणि निक्कीमध्ये भांडण झाले. आता तो भांडण एवढे विकोपाला गेले की आर्याकडून एक चूक झाली, एक शिस्तभंग झाली, ती म्हणजे एक प्रकारे नियमभंग एवढा मोठा होता की त्याची शिक्षा पण तिला भेटली तिथेच. तर आर्याने निक्कीवर हात उचलला, हा सर्वात मोठा नियमभंग झालेला आहे बिग बॉसच्या घरातला. समर्थन बिलकुल नाही या गोष्टीचं, निक्कीवर असो किंवा कोणावरही असो, समर्थन नाही, परंतु त्याची शिक्षा तिथे लगेच झाली, तिला तिला घरातून बाहेर जावं लागलं. आता यावर याचे प्रतिसाद जर आपण म्हटलं तर हे बाहेर पण दिसतंय आपल्याला की आर्याची एवढी चूक नाहीये, जरी हात उचलला तरी तिला प्रवृत्त करण्यात आलेले, म्हणजे निक्कीकडून तिला नेहमी प्रवृत्त करण्यात आलं होतं असं. आणि निक्कीने सुद्धा, अरबाजने सुद्धा किंवा बाकीच्यांनी पण असे गोष्टी केलेल्या आहेत, पण त्यांना बाहेर नाही काढण्यात आलं. खास करून निक्कीवर आलेले. जर आपण तुम्ही व्हायरल व्हिडिओ बघत असाल सोशल मीडियावर तर जास्त करून निक्कीने सुद्धा हात उचलले आहे, पण तिला बाहेर नाही काढलं. त्याचं कारण म्हणजे टी आर पी असं बाहेर बोलल्या जात आहे सध्या. तर या गोष्टी झाल्या की टी आर पीसाठी निक्की आणि अरबाजला बिग बॉसच्या घरामध्ये ठेवलं जात आहे, हा विषय बाहेर येतोय सध्या. आणि भाऊचा धक्का किंवा रितेश भाऊवर पण ट्रोलिंग होती सध्या या गोष्टीवर की आर्याला का बाहेर काढलं या गोष्टी, तर असं दिसतंय सध्या बाहेर, घराबाहेर तरी. तर एक प्रकारे सांगायचं झालं तर बाहेर आर्याला चांगला सपोर्ट मिळताना दिसतोय. शनिवारी आर्या बाहेर आली आणि आज तिने व्हिडिओसुद्धा टाकला, त्या गोष्टीवर पण बोलण्यासुद्धा झाले, पण बाहेर सध्या तिला त्या बाबतीत सपोर्ट भेटतोय की एकच ती गोष्ट झाली की निक्कीने सुद्धा अशा काही गोष्टी केलेल्या आहेत, पण ते लपून केल्या म्हणा किंवा दिसलं किंवा बिग बॉस टीमने त्या गोष्टीला एवढं लक्षच नाही दिलं, पण आर्याला त्याची शिक्षा दिली, ते पण घराबाहेर. तिला एक दिवस जेलमध्ये ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर भाऊच्या धक्क्यावर तो जो काय पूर्ण निकाल सांगण्यात आला आणि तिला बाहेर काढण्यात आलं. तर हे एक प्रकारे जनतेला पटलं नाही आहे जर आपण बाहेर पाहिलं तर. ही अशी गोष्ट झालेली आहे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट झालेली सध्या. तर आता पुढे वळूया. त्यानंतर दुसऱ्या गोष्टीकडे जर आपण बघितलं तर भाऊच्या धक्क्यामध्ये पॅडे भाऊचं सुद्धा कौतुक, पॅडे भाऊ चांगलेच खेळत आहे एक प्रकारे पाहिलं तर पॅडे भाऊ चांगलेच खेळतात, तर त्यांचं सुद्धा कौतुक करण्यात आलं आहे. डी पी भाऊचं पण कौतुक करण्यात आलं एका गेममध्ये जेव्हा अभिजित यांचं नाव त्यांनी घेतलं कारण ते स्वतः घराबाहेर जाणार होते डी पी भाऊ, त्यामुळे त्यांना ते एक कारण देऊन एक कारण देऊन त्यांना ते गोष्ट सांगावं लागली. तर त्याच्यामध्ये पण कौतुक झालेलंच आहे. त्यानंतर अरबाजचं सुद्धा कौतुक झालं आहे, पण अरबाजचं कौतुक त्या प्रमाणात नाही झालेलं आहे, कारण त्यांनी सांगितलं होतं की त्यांनी जो अभिजितला धक्का मारला होता, अभिजित भाऊंना जो धक्का लागला होता तिथे, तर ती कोण चुकीची गोष्ट आहेत. आता बाहेर तर अशी पण चर्चा आहे की ते योग्य आहे का, जेव्हा धक्का लागला तर अभिजित भाऊच्या पायाला सुद्धा लागलेली दुखापत झालेली आहे. मागे जर आपण एपिसोड पाहिले असेल तर त्यांच्या पायाला जास्त प्रमाणात दुखापत झालेली होती, तर तो धक्का चालतो असं पण बाहेर येत आहे, पण आर्याचा धक्का नाही चालत किंवा हा आर्याचे जे मारलं आहे ते नाही चालणार, ती एक प्रकारे हाणामारी आहे पण ही नाही आहे. तर या प्रकारच्या गोष्टी बाहेर आहेत अजून सध्या चालू चर्चा त्यावर. तर एकंदरीत काय झालेलं आहे की भाऊच्या धक्क्यावर निक्की आणि अरबाजला थोडी सूट म्हणा किंवा मग थोडी नमती बाजू घेण्यात येते असं बाहेर सांगण्यात येत आहे किंवा बाहेरची जनता म्हणतीये, त्यावर सुद्धा ट्रोलिंग होताना दिसतंय बिग बॉसचं म्हणा भाऊचं म्हणा. पण एकंदरीत तर शो चांगलाच चालू आहे त्या गोष्टीला पाहिलं तर आपण. पुढे या आठवड्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट झाली, जशी आर्या घराबाहेर गेली तसं अजून एक व्यक्ती घराबाहेर गेला आहे जो एवढा दिसत नव्हता. जर आपण व्यवस्थितपणे पाहिलं पूर्ण बिग बॉस तर एवढा काही दिसत नव्हता, तो म्हणजे वैभव. अरबाज आणि निक्की यांच्या सोबत सोबत पण जास्त प्रमाणात अरबाजच्या एक मागे पाठीमागे उभं राहून खेळणारा व्यक्ती असं दिसत होतं. चित्र तर असंच समोर येत होतं की वैभव फ्रंटला दिसतच नव्हता. तर यामध्ये या आठवड्यामध्ये आर्या आणि वैभवसुद्धा घराबाहेर गेलेले आहेत. तर पुढे सूरज भाऊची कॅप्टन्सीसुद्धा होती या आठवड्यामध्ये. सूरज भाऊची कॅप्टन्सी होती पण साजेशी नव्हती झाली, हे आम्हीसुद्धा म्हणतो, सामान्य जनता पण म्हणते की हे साधा भोळा माणूस आहे आपला सूरज, एवढा काही डोक्याचा विचार करत नाही, कोणाला मन दुखवून असं पण काही करत नाही. पण त्याच्याकडून थोडी कॅप्टन्सीमध्ये चुका झालेल्या आहेत, ते पण भाऊनी सुद्धा सांगितलं की त्याबद्दल थोडासा विचार कर की तिथे आता हा खेळ असा आहे ना की सर्व भावनेनं नाही खेळू शकत, एक इथं डोकं लावणं गरजेचं आहे, सर्वच लावता, अंकिता डोकं लावू, जिथं गरज पडली तिथं हात वर सुद्धा करता, अशी पण गोष्ट आहेत. आता जान्हवीने अरबाचं नाव घेतलं शेवटी तिथे जर तुम्ही पाहिलं तर, तर हे होणारच आहे. तर त्यामुळे साधा गोष्ट किंवा साधी माणसं तिथं जास्त गोष्टी हे नाही करू शकत. सूरज भाऊला बाहेर खूप सपोर्ट मिळतोय आणि कॅप्टन्सीमध्ये थोड्याफार चुका ते ठीक आहे, आता समजून घेण्यात येणार आहे पुढे पण, पण तिथे सुद्धा सुनावलं गेलंय. आता पुढं पाहण्यात येईल की संग्राम भाऊ आपला गेम चेंज करणार का, जसं की भाऊच्या धक्क्यावर त्यांना सांगण्यात आलंय, तर त्या प्रकारे काही चेंजेस होणार का, काही बदल होणार का. जान्हवी आता सध्या मध्ये पॅडी दादांना जे बोललं ते खरंच मनापासून अत्यंत वाईट वाटलं होतं की एवढे कष्ट करून जर कधी अशा गोष्टी, पण आता सध्या ठीक आहे, ते चांगले खेळते सध्या जान्हवी जर आपण बघितलं ते प्रकारात तर. आणि दुसरीकडं अंकिता झाली किंवा मग एकदम व्यवस्थित खेळणारे paddy भाऊ झाले, अभिजित पण चांगला खेळतोय किंवा वर्षाताई पण चांगले खेळत आहे. तर सध्या ठीकठाक चालू आहे. निक्की तर सध्या भांडणाच्या जोरावरच चालू आहे असं तरी मला वाटतं की टी आर मा एक एकंदरीत मनात असं पण वाटतं की बिग बॉसची टी आर पी वाढवण्यासाठी बिग बॉसची टी आर पी वाढवण्यासाठीच निक्की आणि अरबाजला ठेवण्यात येते काय असं तरी मला शंका येते. काही फिक्स सांगता येत नाही, सूत्रानुसार माहिती मला. तर डी पी भाऊ पण सध्या प्लस मायनसच जात आहे. म्हणजे कधी अंकिताचे साईड घेऊ घेऊ जरा जास्त त्यांनी आता सध्या कबुली पण दिली की अंकिताची जास्त बाजू घेतली त्यांनी. म्हणजे एक वहीचं पान उजवं पान खूपच लिहित चालले होते, पण त्याला काही मदत भेटत नव्हती, ज्यावा डाव्या पाण्याची तिथे गरज आहे असं ते त्यांचं एक उदाहरण होतं त्या गोष्टीला. तर डी पी भाऊला पण सध्या एक वेगळं खेळून दाखवा लागणार आहे सध्या वेगळं. तर एकंदरीत सुधारणा व्यवस्थित होतीच आहे. अरबाज निक्कीपासून वेगळं होणं गरजेचंच राहणार आहे, कारण हा एक गेम आहे आणि त्याच्यामध्ये वेगळं होऊनच एक इंडिव्हिज्युअल खेळावा लागणार आहे असं तरी मला वाटतं. आता सध्या तरी जे चाललं ते आतापर्यंत ओके होते, पण यापुढे निक्कीला वेगळं करणं अरबाजसाठी आवश्यक ठरणार आहे आणि हे होणार आहे पुढे. निक्की अरबाजला वेगळं करणारच आहे, एका स्तरानंतर ती गोष्ट होणारच आहे. हे झालेलं आहे आधी आपण बघितले असेल तुम्हाला, तुम्ही जर कधी शो पाहिले असेल आधीचे किंवा हिंदीमधले पण पाहिले असेल तुम्ही, तर हे होणारच आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल की म्हणजे हे जे सीझन चालू आहे सध्या त्याच्यामध्ये सर्वात एकदम सर्वात जर वाईट कोणता घाण लय घाण खेळ कोणाचा आहे कमेंट करून नक्की सांगा. व तसेच हा बिग बॉस कोण जिंकणार कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. पुढे यावर व्हिडिओ बनवण्याचं मन आहेच, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.